गोष्ट श्रीस्वामी समर्थांच्या प्रकट दिनाची श्रीस्वामी समर्थ अर्थात अक्कलकोट स्वामी, स्वामी हे अठराशे छप्पन्नमध्ये अक्कलकोट येथे अवतरले असे सांगतात त्यांनी महाराष्ट्रात अक्कलकोट येथे दीर्घकाळ वास्तव्य केले होते श्रीस्वामी समर्थ अर्थात अक्कलकोट स्वामी हे श्रीपाद वल्लभ आणि श्री सरस्वती यांच्यानंतरचे भगवान श्री दत्तात्रे यांचे तिसरे पूर्णावतार म्हणून ओळखले जातात गाणगापूरचे श्री नृसिंह सरस्वती हेच नंतर श्री स्वामी समर्थांच्या रूपाने प्रकट झाले चौदाशे एकोणसाठ मध्ये एक शके तेराशे ऐंशी रोजी श्री नृसिंह यांनी गाणगापुरास निर्गुण पादुका स्थापन केल्या यानंतर ते यात्रेचे निमित्त साधून कर्दई वनात अदृश्य झाले याच वनात त्यांनी तीनशे वर्ष कठोर तपश्चर्या केली या काळात मुंग्यांनी त्यांच्यावर वारूळ रचले एके दिवशी एक लाकूड तोड्या वनात आला लाकडे तोडत असताना त्याच्या हातून कुराडणी सटली आणि वारुळावर पडली यानंतर वारुळातून रक्ताची धार उडाली आणि दिव्य प्रकाश बाहेर पडला त्या वारुळातून एक तेजस्वी व्यक्ती बाहेर आली हेच अक्कलकोटचे स्वामी समर्थ महाराज आपल्या हातून घडलेल्या घटनेमुळे लाकूड तोड्या घाबरला होता मात्र स्वामींनी लाकूड तोड्याला अभय दिले आणि ते देशाटनासाठी निघाले देश फिरून ते शेवटी मंगळवेड्यातून अक्कलकोटमध्ये दाखल झाले असे सांगितले जाते श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर येथे स्वामींनी शेगावचे श्री गजानन महाराज आणि शिर्डीचे श्री साई महाराज यांना दीक्षा दिली असे सांगितले जाते नंतर स्वामी पंढरपूर मोहोळ असे भ्रमण करीत सोलापूरला आले त्यानंतर मंगळवेड्यामध्ये स्वामींनी काही काळ वास्तव्य केले व तिथल्या भक्तांना विविध स्तरावर मार्गदर्शन केले भेटेल त्याला आपल्या लिलेने आगळ्यावेगळ्या वेगळ्या पद्धतीने दुःखमुक्त करून कार्यरत केले श्री सद्गुरू रामानंद बिडकर महाराज यांनासुद्धा दीक्षा दिली पुढे अठराशे मध्ये स्वामी समर्थ महाराजांनी अक्कलकोटमध्ये प्रवेश केला तिथल्या त्यांच्या वास्तव्यात अक्कलकोट हे तीर्थक्षेत्र झाले याच ठिकाणी त्यांनी अनेकांना मार्गदर्शन केले स्वामींनी अठराशे अठ्ठ्याहत्तरमध्ये अवतार संपविल्याचे दाखवले पण प्रत्यक्षात स्वामी आजही भक्तांच्या पाठीशी सतत राहून त्यांना मार्गदर्शन करत आहेत असे सांगितले जाते